तर मंडळी नमस्कार. आज आपण कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही माहिती आहे तरी काय, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण कापसाचे कपाशीचं एकरी दहा ते पंधरा आणि वीस क्विंटल उत्पादन मिळून देईल अशा एका जबरदस्त कापसाच्या वाणाचं बियाण्याची व्हरायटीची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही व्हरायटी आहे तरी कोणती, तर ही व्हरायटी आहे मैको कंपनीची मैकोची धनदेव प्लस. व शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना या कपाशीची कापसाची लागवड करायची, बियाणं घ्यायचंय, पण सविस्तर माहिती वैशिष्ट्य माहित नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर टप्प्या टप्प्यानुसार माहिती जाणून घेतोय. मग मैकोची धनदेव प्लस ह्या व्हरायटीचा कालावधी किती आहे, ह्या व्हरायटीला खत व्यवस्थापन कसं करायचंय, ह्या व्हरायटीचं एकरी उत्पादन, बोंडाचं वजन, बोंड कशा पद्धतीने आहे आणि आणखी बरीच सारी वैशिष्ट्य तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम चॅनलवर नवीन असतील नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा चालू ठेवण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही मैकोचं धनदेव प्लस ह्या व्हरायटीची आपण आता माहितीला सुरुवात करूया. तर याचा कालावधी तुम्हाला सांगतो. तर मैकोचं धनदेव प्लस या कापसाच्या व्हरायटीचं बियाण्याचा कालावधी एकशे पन्नास ते एकशे साठ आणि एकशे सत्तर दिवस आहे. त्याचबरोबर ही जी काही धनदेव प्लस व्हरायटी आहे तर याचं लागवड किती अंतरावर करावी, तर तीन बाय दोन, चार बाय दोन, चार बाय दीड या प्रकारामध्ये आपण याची लागवड करू शकतो. आता बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर सहा ग्रॅम याप्रमाणे आपल्याला बोंडाचं वजन आहे, मोठे टपोरे बोंड आहे. आता याचं एकरी उत्पादन तुम्हाला सांगायचं झालं तर पंधरा ते वीस क्विंटल झालेलं बघायला मिळतं. आता आपण या धनदेव प्लस व्हरायटीची लागवड कोणत्या जमिनीमध्ये करावी, तर जिरायती आणि बागायती या दोन जमिनीमध्ये आपण याची लागवड करू शकतो. पसरस पसरट असं झाड आहे, पाते जास्त प्रमाणे, फुटवे जास्त प्रमाणे, मध्यम कालावधीचा वाण, फुलधारणा जास्त प्रमाण आहे, त्यामुळे अधिक उत्पादन झालेलं बघायला मिळतं आणि पातेगळ अजिबातच होत नाही. विशेष म्हणजे वेचणीस अतिशय सोपा असा वाण. आता ह्या धनदेव प्लस व्हरायटीचं अजून वैशिष्ट्य सांगायचं झालं तर याला खत व्यवस्थापन लागतं. खत व्यवस्थापन कसं करायचं, तर सुरुवातीला आपल्याला दहा सव्वीस सव्वीस किंवा डीएपी या खताचा वापर करणं गरजेचं आहे. आणि अजून एक महत्त्वाचं तुम्हाला धनदेव प्लस कापूस व्हरायटीची माहिती सांगायची झाली तर रसशोषक किडी अतिशय कमी प्रमाणात या व्हरायटीला असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापसाचं कपाशीचं एकरी रेकॉर्डवर पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन घ्यायचे, मग व्हरायटी बियाणं निवडायची तरी कोणती, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण मैकोची धनदेव प्लस ह्या व्हरायटीबद्दल सविस्तर माहिती तुमच्या समोर सांगितलेली आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकरी तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुम्हाला जर कापूस कपाशीची बियाण्याची कोणती माहिती पाहिजे कमेंट्स नक्की करा. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची, तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जो शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.